नेरळ पोलिसांनी घरफोडीच्या प्रकरणात मोठी कामगिरी करत चोरीचा गुन्हा उघडकीस आणलाय. चोरट्याने 14 नोव्हेंबर रोजी नेरळ इथल्या पियुष अपार्टमेंटमध्ये राहणारे शालेय शिक्षक संतोष हिमणराव कोळी यांच्या घरात प्रवेश करून लाखोंचा ऐवज लंपास केला होता. मात्र या प्रकरणाचा नेरळ पोलिसांनी छडा लावला असून या आरोपींना अटक करत त्यांच्याकडून चोरी केलेला लाखो रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केलाय. 14 नोव्हेंबर 2024 रोजी दुपारी 12 ते 5 वाजण्याच्या दरम्यान नेरळ इथल्या पियुष अपार्टमेंटमध्ये संतोष कोळी यांच्या बंद घराचं कुलूप तोडून कपाटात बंद असलेलं लॉकर तोडून अज्ञात चोरट्यांनी 5 लाख रुपयांचे सोन्याचे दागिने आणि रोख रक्कम लंपास केली होती. फिर्यादीने तक्रार दिल्यानंतर नेरळ पोलिसांनी घटनास्थळाचा आढावा घेतला. यानंतर परिसरातील CCTV footage तपासले असता कोणताही पुरावा पोलिसांना सापडत नव्हता. अखेर पोलिसांनी मिळालेल्या एका क्लूच्या आधारावर आरोपीचा शोध घेत तसंच 40-50 CCTV footage तपासली असता यातून ते मुख्य आरोपी शफीक उर्फ टोपी अब्दुल शेख, राहणार भिवंडी इथपर्यंत जाऊन पोहोचले. पोलीस पथकाने तांत्रिक तपास आणि गोपनीय माहितीच्या आधारे शफीक उर्फ टोपी अब्दुल शेख याला 4 डिसेंबर रोजी अटक केली. सुरुवातीला हा चोरटा पोलिसांना चुकीची माहिती देऊन भरकटवत होता. मात्र आरोपीची कसून चौकशी केली असता त्यानं चोरी केल्याचं स्पष्ट झालं. तपासादरम्यान चोरी केलेला मुद्देमाल रमेश गोपाल सोनी याला विकल्याचं उघड झालं. यानंतर रमेश सोनी यालाही डोंबिवली इथून 6 डिसेंबर रोजी अटक करण्यात आली. यानंतर आरोपींकडून 26 ग्रॅम वजनाचे सुमारे 1,29,700 रुपयांचे सोन्याचे दागिने हस्तगत करण्यात आले. आरोपींची पार्श्वभूमी तपासली असता शफीक उर्फ टोपी अब्दुल शेख हा अट्टल चोरटा असून याच्यावर यापूर्वी 18 घरफोडीचे गुन्हे दाखल असल्याचं निष्पन्न झालं. तर रमेश सोनी याच्यावर चोरीची मालमत्ता विकत घेतल्याचे 6 गुन्हे दाखल आहेत. त्यामुळे सराईत चोरट्याला नेरळ पोलिसांनी आता गजाआड केलंय. आता त्याने केलेल्या इतर चोऱ्या देखील उघड होणार आहेत. या सराईत चोरट्याला शोधून काढण्यात नेरळ पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी शिवाजी ढवळे, पोलीस उपनिरीक्षक संदीप फड, पोलीस हवालदार सचिन वाघमारे, राजेभाऊ केकाण, अश्रुबा बेद्रे, निरंजन दवणे आणि विनोद वांगणेकर यांनी या प्रकरणात महत्त्वाची भूमिका बजावली आहे. नेरळ पोलिसांच्या या यशस्वी कारवाईचं सर्वत्र कौतुक होत आहे.
आपल्या परिसरातील ताज्या बातम्या आणि घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी कर्जत अपडेटला सबस्क्राईब करायला विसरू नका.